सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता शशिकांतने अक्षयचा नंबर मिळवलेला असतो आणि लगेच शशिकांत हा अक्षयला कॉल करतो. तेव्हा शशिकांतचा आलेला कॉल बघून अक्षय रमाला म्हणतो की शशिकांत मुकादम, आणि लगेच अक्षय लगेच शशिकांतचा फोन घेतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे माझ्या बछड्या, तुला विशेष वाटलं असेल ना की मला तुझा नंबर कसा मिळाला म्हणून, पण अरे तुझा बाप खूप मुरलेला आहे. तर अक्षय म्हणतो की खुशाली विचारायची झाली असेल तर फोन ठेवा. शशिकांत म्हणतो की तुझी खुशाली विचारायला फोन नाही केला, मी तुला हे सांगायला फोन केला की 2 दिवस राहिले महिना भरायला आणि तू 1 लाख रुपये माझ्या तोंडावर फेकून मारणार होतास ना, जमले का पैसे वडापाव विकून? तेव्हा अक्षय म्हणतो की अजून 2 दिवस बाकी आहे, नाही 1 लाख रुपये तुमच्या तोंडावर फेकून लावले ना तर मग बघाच. आणि अक्षय फोन ठेवतो. तर रमा म्हणते की त्यांना नंबर कसा मिळाला? तर अक्षय मुकादम म्हणतो की त्याला नंबर मिळणं काय लय अवघड आहे का, पण एक दमडीही त्याला द्यायची माझी इच्छा नाही. अक्षय म्हणतो की 1 लाख रुपये जमून आपण रमा त्याच्या तोंडावर मारू, पण रमा हे बघ ना, असं धान्याचं नुकसान झालेलं आपल्याला चालणार नाही बरं का. इकडे आता जान्हवी ही आई आजीच्या औषधाची गोळ्याची लिस्ट बघत असते. तेवढ्यात आभ्या तिथे येतो आणि जान्हवीला म्हणतो की काय करते जान्हवी वहिनी? तर जान्हवी म्हणते की अरे आई आजींच्या गोळ्या द्यायच्या ना, रमा नाही ना तेव्हा आता मी लिस्ट बघते कोणत्या गोळ्या कोणत्या वेळेला द्यायचे, रमा नाही तर रिस्पॉन्सिबिलिटी मला घ्यायला नको का? तर लगेच मोठे डोळे करून अवाक होऊन आभ्या जान्हवीकडे बघतो. जान्हवी म्हणते की का तुला असं वाटतंय का मी हे करू शकत नाही म्हणून? तर आभ्या म्हणतो तसं नाही तसं नाही, पण मला जरा बरं वाटलं. तर आभ्या म्हणतो की मला वाटलं की आरती किंवा आई हे काम करत असतील, पण तू हे काम करायला घेतलं, मला बरं वाटलं. तर हसतच जान्हवी म्हणते की मला सुद्धा तू आता अक्षयच्या होला हो न करता कामाला जातोयस आणि काम करतोयस ना, छान बरं का. तेव्हा आता जान्हवीने आभ्याला मोठा टोमणा मारलेला असतो. आभ्या म्हणतो की मी त्याच्या होला हो करतच नव्हतो वहिनी, कारण आम्हाला कुणी सल्ला विचारलाच नाही, ऑफिसमध्ये सगळ्या त्याच्या होकाराने चालतात आणि ऑफिसमध्ये सर्व आता डिसिजन अक्षयच घ्यायचा ना, तर आता अक्षय नाही आहे तेव्हा सर्व काही मला करावं लागतंय आणि अक्षय नाही तर आता मी सुद्धा दाखवू शकतो की मी काम करतोय म्हणून. तर रागाने आभ्या तिथून निघून जातो. तेव्हा विचार करत जान्हवी म्हणते की मी काही चुकीचं बोलले का, जाऊ दे असं म्हणत आता जान्हवी ही आई आजीच्या गोळ्या घेऊन जाऊ लागते. इकडे आता आई आजी ही कॉटवर झोपलेली असते. एवढ्या जान्हवी तिथे येताच आई आजी म्हणते की जान्हवी अगं अक्षय कुठे दिसत नाही ग? तेव्हा जान्हवी म्हणते की आई आजी तुम्हाला आठवत नाही का, रमा आणि अक्षय केव्हाच घर सोडून गेलीत. आई आजी म्हणते की अक्षय गेला तर साधा फोनसुद्धा नाही केला आणि आई आजीची काय काळजी सुद्धा नाही त्याला. तर जान्हवी म्हणते की आई आजी तुम्ही नका काळजी करू, होईल सगळं व्यवस्थित. जान्हवी म्हणते की आई आजी मला सांगा ना, तुम्ही आता टीव्हीही बघत नाही आणि तुमच्या आवडीची जुनी गाणीही ऐकत नाही. आई आजी म्हणते की अगं जान्हवी माझी इच्छाच होत नाही ग, त्यामुळंच हे असं होतंय आणि तुम्ही पहिल्यासारखं मजेत एकदम छान राहा. त्यानंतर आता जान्हवी ही आई आजीला गोळी देते आणि म्हणते की चला आता बाहेर मी गाणं लावते. तर आता जान्हवी तिच्या मोबाईलमध्ये गाणं लावून डान्स करू लागते. तर आई आजी खुश झालेली असते.
तर आता जान्हवी म्हणते की आवडलं ना आई आजी? तर आई आजी म्हणते की हो, पण अक्षयबरोबर माझं हसणंही आता बाहेर गेलंय. तेवढ्या शशिकांत तिथे येत म्हणतो की आई. तर आई आजी म्हणते की अरे माझा अक्षय. तर शशिकांत म्हणतो की आई, माझ्याकडे भरपूर उपाय आहेत, ते करूनसुद्धा अक्षय आला नाही तर मग त्याचं नशीब. शशिकांत म्हणतो की त्या रमा बरोबर मग जाऊ दे त्याला त्या झोपडपट्टीत किंवा किंवा गटारात. तर आई आजी म्हणते की शशिकांत, तुझ्या मुलासोबद्दल तू असं कसं बोलू शकतोस? शशिकांत म्हणतो की आई, त्या रमासोबत तू निघून गेला त्याचा मला सुद्धा त्रास होतोय ना. इकडे आता अक्षय आणि भूषण पुन्हा एक धान्याचे पोते घेऊन येतो. तर भूषण म्हणतो की वहिनी, आता उंदीर दादा आला ना, त्याला असं चिमटीत पकडा आणि चांगला जोराचा मार द्या. तर लगेच रमा म्हणते की अहो भूषण दादा, त्याला वास लागतो. तर रमा म्हणते की आपण एक काम करू ना, ते प्लॅस्टिकचा ड्रम असतो ना, त्याचं झाकण उघडून आपण हे धान्य त्या ड्रममध्ये साठवू. अक्षय म्हणतो की एकदम छान आयडिया आहे रमा. तर अक्षय म्हणतो की बापरे, नवीन बिझनेस उभा करण्यासाठी काय काय करावं लागतं आणि आमच्या तिकडे कंपनीमध्ये सगळं इन्स्ट्रुमेंट्स एकदम रेडी होते. तर इकडे रेवा ही शशिकांतकडे आलेली असते आणि शशिकांतला म्हणते की बाबा, जसा तुम्हाला अक्षय घरी यायला हवा ना तसं मलाही वाटतं. शशिकांत म्हणतो की मी आता असा डाव खेळेल की अक्षय पुन्हा घरी येणारच आणि रेवा मला सांग ना तो कुठे राहतो. तर आता रेवा शशिकांतला अक्षय कुठे राहतो त्याचा सगळा ॲड्रेस देते. ते ऐकताच आता शशिकांत हसू लागतो आणि म्हणतो की किती छोटी आहे दुनिया, पण मेरे हात कितने लंबे है. तर आता लगेच त्या वस्तीत रमा आणि अक्षय राहत असल्याचे समजताच शशिकांत हसू लागतो आणि म्हणतो की हा तर माझ्याच माणसाच्या वस्तीत राहतोय. लगेच शशिकांत आता गोट्याला फोन करतो. तेव्हा त्या रमा आणि अक्षयच्या रूमच्या मालकाला फोन करताच तो मालक म्हणतो की बोला, काय हुकूम आहे साहेब? तर शशिकांत म्हणतो की तुझ्या वस्तीत एक जोडपं राहतंय. तर तो गोट्या म्हणतो की हा हा राहते, मीच त्यांना राहायला रूम दिली. तर गोट्या म्हणतो की मीच त्यांना राहायला जागा दिली. तर लगेच अक्षय म्हणतो की त्यांना जोडपं नाही म्हणायचं. तर गोट्या म्हणतो तुमचं कोणी लागतं का? तर शशिकांत म्हणतो की प्रश्न विचारायचे नाही, जे सांगतो ते ऐक. आणि शशिकांत आता गोट्याला काही प्लान सांगतो. इकडे आता रमा आणि अक्षय सर्व फूड प्रॉडक्ट तयार करून बॉक्समध्ये भरत असतात. वॉचमन काका, त्यांची बायको सविता आणि सर्वजण आता बॉक्सचे पॅकिंग करत असतात. अक्षय म्हणतो की आता हा भूषण कधी येतो काय माहिती. तेवढ्यात भूषण तिथे येतो आणि म्हणतो की बंट्या, टेम्पोची व्यवस्था झाली, आता हे सर्व टेम्पोत सामान भरायचं आणि नेऊन द्यायचं बस. तर रमा म्हणते सगळं आपल्या मनासारखं होतं आणि गणपती बाप्पा आपल्या पाठीशी आहे. तर लगेच गणपती बाप्पा मोरया असं म्हणत अक्षय आणि भूषण सर्वजण आता ते बॉक्स उचलून बाहेर आणतात. त्यानंतर आता अक्षय सामान गाडीत भरताच रमाला म्हणतो की निघायचं का? तर रमा म्हणते थांबा थांबा. आणि लगेच वॉचमनची बायको सविता नारळ घेऊन येते. तर आता वॉचमन काका म्हणतात की तुम्ही दोघं लक्ष्मी नारायणाचा जोडा आणि तुमच्याच हाताने नारळ फोडा. तर लगेच अक्षय हसू लागतो आणि लगेच आता भूषणने दगड आणलेला असतो आणि रमा आणि अक्षय खाली बसून आता नारळ फोडतात.
तर अक्षय म्हणतो की आतापासून आपण बिझनेसला सुरुवात केली आणि आता आपला पुढे बिझनेस अक्षय सीमा मुकादम नावाने सुरू राहील. तर रमाला खूप आनंद झालेला असतो आणि प्रेमाने रमा आता अक्षयच्या हातात हात देते. तर अक्षय म्हणतो की चला मग मी आता निघतो आणि तुम्ही कसे येतात? तर भूषण म्हणतो की बंट्या तू निघ, वहिनी आणि मी रिक्षाने येतो. तर लगेचच गाडी घेऊन अक्षय ते मालाची डिलिव्हरी देण्यासाठी निघून जातो. तर आता अक्षय हा ड्रायव्हरसोबत गाडीमधून जात असताना ड्रायव्हर एका ठिकाणी गाडी थांबवतो आणि म्हणतो की पाठीमागे बॉक्स आदळण्याचा आवाज आलाय, पाठीमागे बघा ना. तर आता अक्षय गाडीमधून उतरून पाठीमागचा दरवाजा गाडीचा उघडू लागतो. तेवढ्यात अक्षयच्या रूमचा मालक गोट्या तिथे येतो आणि गाडीच्या मध्ये बसून लगेच ड्रायव्हरला गाडी चालण्यासाठी बोलतो. तर आता गाडी जाऊ लागताच पाठीमागे अक्षय हा पळू लागतो आणि समोरच गाडीच्या दरवाजातून गोट्याला अडू लागतो, पण गोट्या आता अक्षयला ढकलून देतो आणि अक्षय खाली पडतो. तेवढ्यात पाठीमागून आता भूषण आणि रमा ॲटोमधून तिथे येतात. तर अक्षयला रमा विचारते काय झालं? तर अक्षय म्हणतो की गोट्या भाऊ माल घेऊन पळाला. तेव्हा भूषण म्हणतो की बंट्या तू काही काळजी करू नकोस, मला त्याचे सगळे अड्डे माहिती आहे, चल आपण त्याला पकडू. आणि तिघेही आता ॲटो रिक्षातून गोट्याचा पाठलाग करू लागतात. इकडे आता आब्या आता कंपनीमध्ये आई आजीकडे येतो आणि म्हणतो की मी दोन सेफचे डिग्री बघितली आणि ते बहुतेक अपॉइंट होतील. तर रेवा म्हणते की चला आता आपल्याला दोन दोन सेफ मिळणार. तर आई आजी म्हणते की फक्त तुम्ही त्याची डिग्री बघू नका, तर स्किलसुद्धा बघा. तर आई आजी म्हणते की अक्षयची पॉलिसी काय होती की अगदी हाय डिग्रीवाला माणूस आपण निवडणार नाही, तर मीडियम स्किलवाला माणूस आपण निवडू. आई आजी म्हणते की अक्षय कसा काम करायचा हे तुम्ही नाही बघितलं का? अक्षय एका जागेसाठी 25 ते 30 लोकांना इंटरव्ह्यूसाठी बोलायचा. अक्षय त्यामध्ये माणुसकी बघायचा आणि माणूस बघायचा आहे. तो माणूस आपण सांगितलेलं सर्व ऐकतोय की नाही, त्याला सर्व समजतंय की नाही, त्याचं स्किल काय आहे, या सगळ्या गोष्टी अक्षय बघायचा. आई आजी म्हणते की अक्षयची फार उणीव भासते. तेव्हा अभ्या आणि रेवाला मोठा धक्का बसतो. इकडे आता गोट्या भाऊ त्या गाडीला घेऊन एका शेडच्या एरियामध्ये येतो आणि तिथे ती सर्व बिल्डिंग समोर येताच लगेच तो ड्रायव्हर गाडी थांबवतो आणि गोट्या भाऊ त्या ड्रायव्हरला पैसे देऊन थोबाड बंद ठेवण्यासाठी बोलतो आणि चल निघ इथून असे बोलतो. आणि लगेच आता गोट्या शशिकांतला फोन करतो आणि म्हणतो की टेम्पो आपल्या ताब्यात आहे, आता काय डिलिव्हरी वेळेवर पोहोचत नाही. तर शशिकांत म्हणतो की अरे वा गोट्या, वेल डन. तर शशिकांत म्हणतो की आता पुढचा प्लान माहीत आहे ना गोट्या? तर गोट्या म्हणतो की हो, त्यांना आता वस्तीतूनच हाकलून लावतो. तर शशिकांत म्हणतो की शब्बास गोट्या शब्बास. तर गोट्या म्हणतो की कशाला पाहिजे ते वस्तीत? आणि लगेच गोट्या फोन ठेवत म्हणतो की आता शेटही खुश आणि मी सुद्धा खुश. तर शशिकांत म्हणतो की आता येईल मग माझ्या पायाशी लोळण घेत.
त्यानंतर पण आता भूषण हा बरोबर गोट्या ज्या अड्ड्यावरती गेलेला असतो त्या अड्ड्यावरती आता अक्षय आणि रमाला घेऊन येतो आणि लगेच तिथे ती गाडी बघून अक्षय आता त्या कस्टमरला त्याचा माल पोच करतो. तर तो कस्टमर लगेचच अक्षयला म्हणतो की मी तुम्हाला 1 लाख रुपये ॲडव्हान्स दिला आहे आणि आता उरलेले हे घ्या 4 लाख रुपये. आणि लगेच तो कस्टमर आता अक्षयला 4 लाख रुपये देतो आणि म्हणतो की आता आपला व्यवहार पूर्ण झाला. त्यानंतर अक्षय आता 1 लाख रुपये घेऊन शशिकांतकडे येतो आणि शशिकांतकडे ते 1 लाख रुपये देत म्हणतो की हे घ्या तुमचे 1 लाख रुपये. त्याच वेळेस पाठीमागून शशिकांतने तिथे गुंड आणलेले असतात आणि एक गुंड अक्षयच्या डोक्यात काठी मारतो. तर लगेचच इकडे आता रमा काळजीत पडलेली असते आणि म्हणते की हे अजून कसे आले नाही आणि कुठे गेले असतील. तर आता शशिकांतने अक्षयला किडनॅप केलेले असते. तर आता रमा ही कशी अक्षयला सोडवते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.